नमस्कार, अभ्यासनगरी या यूट्यूब चॅनलला आपलं स्वागत आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना मनामध्ये असं वाटतं की बरेच जण प्रश्न विचारत असतात. मी बऱ्याच जणांचे प्रश्न बघितलेले आहेत की एनी चान्स की मला इतके इतके मार्क आहेत आणि मी या या कॅटेगरीचा आहे, मी या समांतर आरक्षणामध्ये आहे, मग माझं काम होईल का? एनी चान्स काही मला तिथे चान्स आहे का? असे बरेच प्रश्न मनामध्ये तुमच्या येत असतात. बघा, सर्वप्रथम आपली जी काही शिक्षक भरती आहे ती एक पाऊल आपण मागे आहोत. म्हणजे आता तुम्ही प्राधान्यक्रम दिले की त्यानंतर तुमची निवड यादी लागेल आणि त्यानंतर तुम्हाला कागदपत्र हे दाखवण्यासाठी जायचं आहे, सगळ्यांनाच माहीत आहे. तर मी हे नवीन काही सांगणार नाही, पण एनी चान्स, मग एनी चान्स कोणाला? जे 100च्या पुढे आहेत त्यांच्यासाठी एनी चान्स. इतर जे काही कास्टचे विद्यार्थी आहेत ते 125 नंतरचे सतत विचारत असताल की एनी चान्स. आपली जी काही शिक्षक भरती आहे त्या शिक्षक भरतीची जी काही नोकरी आहे, जे काही प्राधान्यक्रम आहे ते जॅकपॉट आहे. आता तुम्ही कुठला जिल्हा निवडतात हे तुमच्यावर आहे आणि त्यातल्या त्यात आपल्याला साथ देणारं एकच प्रमाणपत्र आहे, ते म्हणजे TETचं प्रमाणपत्र, CTETचं प्रमाणपत्र. हे दोन प्रमाणपत्र आपल्याला खूप महत्त्वाचे आहेत. असे बरेच विद्यार्थी आहेत ज्यांच्याकडे प्रमाणपत्र आहेत, त्यांनी TRTला चांगले गुण मिळवलेले आहेत, पण त्यांची शैक्षणिक पात्रता अपूर्ण आहे. म्हणजे D.Ed first इयरला असेल तरी त्यांनी TRTची एक्झाम दिली, त्यानंतर त्यांच्याकडे काही आरक्षण नाही असे पण विद्यार्थी आहेत जे ओपन OBCमध्ये आहेत, डायरेक्ट ओपनमध्ये OBCमध्ये. त्या विद्यार्थ्यांना वाटतं की एनी चान्स, आम्हाला काही चान्स मिळू शकतो का? तर तुमची नोकरी ही तुमच्या हातात आहे. बघा, 2017ची जी काही यादी लागली गैरहजर अपात्रची, तर पालघर जिल्ह्यामध्ये एकाने पण परफॉर्मन्स दिला नाही. म्हणजे इतर जिल्ह्यांचे जे पण काही शिक्षक होते, जिल्ह्यातल्या जिल्ह्यात पण विद्यार्थ्यांनी परफॉर्मन्स दिले नाही 2017चे, आणि जे पण काही विद्यार्थी इतर जिल्ह्यातले होते त्यांनी पण परफॉर्मन्स दिले नाही. तिथल्या जागा रिक्त राहून गेल्या. त्या जिल्ह्याचे निवड यादीच तिथे नव्हती, यादीमध्ये निवड झालेल्या विद्यार्थ्यांची यादी तिथे आली नाही, कारण तिथे कोणीही परफॉर्मन्स दिलेला नव्हता. म्हणून म्हणजे आजचा पण काहीतरी जॅकपॉट तुम्हाला लागू शकतो. एकच सांगेल की जे 100च्या खाली आहे, म्हणजे आपल्या कॅटेगरीची गोष्ट करते आहे आता, ST कॅटेगरीची जर गोष्ट केली तर तुम्हाला तुमची नोकरी मिळवून देण्यासाठी तुमच्याकडे असलेलं TET आणि CTETचं जे काही प्रमाणपत्र आहे ते तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. जे ज्यांच्याकडे असेल त्यांना नोकरी ही नक्कीच मिळणार आहे, कारण जागा या जास्त आहेत. बऱ्याच जणांना माझ्या मते पस्तावा असेल आता की आपण CTET TET जरी पास झालो असतो आणि आपल्याला TITमध्ये 10 मार्क असते, 20 मार्क असते, तरी तुमचा नंबर लागला असता असं मला तरी वाटतं. कारण बऱ्याच विद्यार्थ्यांचे कास्ट सर्टिफिकेट नाहीत, त्यानंतर बऱ्याच विद्यार्थ्यांकडे TET CTETचं प्रमाणपत्र नाही, त्यानंतर बऱ्याच जणांकडे प्रकल्पग्रस्त आहात का, तुम्ही भूकंपग्रस्त आहात का, तुम्ही ओरिजिनल कागदपत्र तुमचे सादर करा. पेसा क्षेत्रामध्ये राहणाऱ्या विद्यार्थ्यांकडे पण पेसा क्षेत्राचे कागदपत्र नव्हते, त्यामुळे ते बाद झाले. आता ते जे काही विद्यार्थी आहेत, बरेच विद्यार्थी अपात्र ठरले किंवा जे गावं पेसा क्षेत्रात नाही ते पेसा क्षेत्रातले गावं म्हणजे त्यांच्याकडे प्रमाणपत्र नव्हतं म्हणून त्यांची तिथे निवड झाली नाही, असे पण विद्यार्थी आहेत. तर तुमचं जे काही नोकरी आहे, एनी चान्स विचारणाऱ्यांसाठी सांगते की तुमची नोकरी ही जॅकपॉट आहे. तुम्ही सगळे परफॉर्मन्सला टिक केले तरी हरकत नाही. आणि काहींना असं वाटतं आपल्याला जास्त मार्क आहेत म्हणून आणि आपण ओपनमध्ये आहोत, OBCमध्ये आहोत, असे पण विद्यार्थी एनी चान्स विचारणारे बरेच जण आहेत. बरेच जण त्याच टेन्शनमध्ये आहेत की काय होणार आपल्या शिक्षक भरतीचं, कट ऑफ किती लागेल. कट ऑफ हा जिल्हावाईज लागणार आहे आणि जिल्हावाईज तुमचा नंबर, समजा मी आज जिल्हावाईज सांगेल की उदाहरणार्थ नाशिक जिल्हा आहे, नाशिकच्या जेवढ्या पण रिक्त जागा आहेत त्या रिक्त जागांना त्या तिथपर्यंत आता 100 जागा आहेत, 100 विद्यार्थी टॉपर कोणते आहेत ते निवडले की बाकीचे कट. लगेच तुम्ही धुळे जिल्हा दिला. परफॉर्मन्स देताना मी याआधी धुळ्यात जागा नाहीत म्हणून मी नाशिक जिल्हा दिला, नंदुरबार दिला, अशी मी जिल्हे देत गेले. आणि धुळे जिल्हा, मग त्यानंतर जळगाव जिल्हा, मग त्यानंतर पालघर जिल्हा, ठाणे जिल्हा, रायगड जिल्हा, असं करत करत मी याआधी माझ्या जिल्ह्यापासून म्हणजे धुळे जिल्ह्यापासून जवळ असलेल्या जिल्ह्यांना प्राधान्य दिलं आणि तिथे जागा कमी असतील तर माझ्या आधी जे टॉपर विद्यार्थी आहेत, मी 89ला आहे, समजा 100 मार्क असलेल्या विद्यार्थ्यांनी जर प्राधान्य दिलं आणि त्या जागा तिथे रिक्त 10 जागा आहेत आणि 100च्या पुढच्यांनी दिले तर माझा नंबर लागेल का धुळे जिल्ह्यात? नाही. मग धुळे जिल्ह्यात लागला नाही, मग पुढचा जिल्हा मी कोणता परफॉर्मन्स दिलेला आहे दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा कोणता जिल्हा दिलेला आहे, चौथ्यांदा कोणता जिल्हा दिलेला आहे, असा कट ऑफ तिथे लागत जातो. म्हणजे अगदीच मी पालघर जिल्हा दिला, तिथे 90पर्यंत आलं तर पहिल्याच परफॉर्मन्समध्ये मी लागून जाणार. मी नाशिक जिल्हा दिला दुसऱ्या परफॉर्मन्सला, तिथे 89ला आलं तरी मी नाशिक जिल्ह्यात लागणार. म्हणजे जिल्हावाईज कट ऑफ असतो. तुमचे जेवढ्या जागा रिक्त आहेत त्यात टॉपर किती आहे त्या टॉपर विद्यार्थ्यांची निवड होते. आणि मग तुमची जर नाही झाली तर तुमच्या पुढच्या जिल्ह्यामध्ये तुम्ही कुठे परफॉर्मन्स दिलेला आहे तिकडच्या जागा मग त्याच्या पुढच्या जिल्ह्यामध्ये कट ऑफ, म्हणजे तुम्ही प्राधान्यक्रम देता देता अगदी सोलापूर कोल्हापूरपर्यंत गेले शेवटी शेवटी, तर तुमचा नंबर हा कुठपर्यंत कट ऑफ जाईल त्यानुसार असतो, जिल्हावाईज कट ऑफ असतो. त्यामुळे आपण कट ऑफ प्रत्यक्ष सांगू शकत नाही कट ऑफ किती असेल, किंवा बरेच यूट्यूब चॅनलवाल्यांनी कट ऑफ काढून ठेवलेला आहे, तो कशावरून आहे मी तुम्हाला सांगू का? विद्यार्थी संख्या मोजलेली आहे 1 ते 38,000 30,000पर्यंत, आणि जे काही टॉपचे 30,000 विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना त्यांनी निवडून घेतलं आणि ते तीच माहिती देत असतात पुन्हा पुन्हा. पण मला असं वाटतं की तसं काहीच नाही आहे, 50वालाही विद्यार्थी लागू शकतो तो कॅटेगरीत असेल तर. इतर कास्टचं मग 125 प्लस तुम्ही धरा, सगळेच 125 प्लस पकडा तुम्ही, म्हणजे अगदी शेवटचा विद्यार्थी जो असेल तो 125 120वर असेल असं मला तरी वाटतं माझ्या माहितीप्रमाणे. हा एक मी अंदाजित कट ऑफ, म्हणजे कट ऑफ न सांगता मला असं वाटतं तुमच्याकडे जे पण कागदपत्र आहेत ते कागदपत्र तुम्ही रेडी ठेवा आणि तुमच्या हातात तुमची नोकरी आहे, तुम्ही कुठे प्राधान्यक्रम देतात यावर डिपेंड आहे. तुम्ही अगदीच रत्नागिरी जिल्हा दिला तर तुम्ही पहिल्याच परफॉर्मन्समध्ये निवडले जाणार, सोलापूर दिला तुम्ही पहिल्याच परफॉर्मन्समध्ये निवडले जाणार. कट ऑफ हा जिल्हावाईज आहे आणि जिल्हावाईज तुमच्या कास्टसाठी जागा किती आहे त्यावर डिपेंड आहे. बऱ्याच कास्टला अतिरिक्त जागा आहेत आणि ओपन OBCला बऱ्याच जणांना ओपनमध्ये आहेत, मग इतर कास्टचे विद्यार्थी पण ओपनमधून सिलेक्ट होतील का याची त्यांना भीती आहे, म्हणून ते विचारतात की एनी चान्स. मला काही म्हणजे असं मला असं वाटतं की आपल्या ज्या काही कास्टला जागा आहेत STला, तर म्हणजे अगदीच आपण नशीबवान आहोत की आपण ST कॅटेगरीत आहोत सगळेजण. जेवढे पण मला ऐकत असतील त्यांना सांगायचं आहे ST कॅटेगरीचे की कधीच मला असं वाटलं नव्हतं की ST कॅटेगरीचा आपण जन्माला आलेलो आहोत आणि आपल्याला काहीच सवलती मिळत नाही, कारण आपण शहरालगत राहतो, म्हणजे शहरात, मी शहरात राहते, शहराच्या ठिकाणी, जिल्ह्याच्या ठिकाणी राहते. तर मला असं वाटतं की ग्रामीण भागातले जे पण काही आदिवासी मुली आहेत त्यांना सवलती मिळतात, आपल्याला नाही, कारण उत्पन्न जास्त आहे, त्यामुळे कधी सवलत घेता आली नाही कसली. फक्त कास्ट सर्टिफिकेट आणि कास्ट आहे म्हणून आपल्याला शिक्षण घेऊन शिक्षण मिळालं फक्त, पण नोकरीसाठी कास्टची मदत झाली. आणि त्यातल्या त्यात TETचं एक्झामचं म्हणजे 89 मार्क मिळाले, तो एक महत्त्वाचा भाग आहे. आणि CTETचं प्रमाणपत्र माझ्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. ते मला अगदीच माझ्या मेहनतीचं आहे आणि ते मला आता शिक्षक भरतीसाठी उपयोगी पडणार आहे. म्हणजे मी त्यासाठीच, त्या एका प्रमाणपत्रासाठीच मी माझी आज निवड होईल, जिथं पण मी प्राधान्यक्रम देईल त्या ठिकाणी. मग त्यात महिला आरक्षण आल्या, मग त्यामध्ये मॅरिड महिला वेगळ्या, त्या कुठे प्राधान्य देतात, त्यानंतर अनमॅरिड महिलांचं काय, त्या कुठे देतात, पुरुष कुठे देतात, किती पुरुष आल्या, माझ्याहून किती वयस्कर महिला आहेत, म्हणजे माझ्याहून वयाने मोठ्या किती महिला आहेत, त्या पण माझ्या कॉम्पिटिशनला आहेत, त्या कुठे प्राधान्य देतात. आता ते खूप मोठी जॅकपॉट आहे तो एक, म्हणजे सोरट काढल्यासारखी गोष्ट आहे की चिठ्ठी आपण काढतो एखादी आणि ती आपल्या नावाची निघाली तर आपल्याला म्हणजे आपण लकी आहोत, हे एक जॅकपॉट आहे आपली जी काही शिक्षक भरती आहे ती. पण एनी चान्स विचारून काही फायदा नाही. जे पण काही तज्ज्ञ लोक आहेत त्यांना बरेच विद्यार्थी विचारत असतात की सर, मॅडम, एनी चान्स आम्हाला 115 मार्क आहेत, आम्हाला 100 मार्क आहेत. तर माझ्या माहितीप्रमाणे ज्या विद्यार्थ्यांकडे ST कॅटेगरीच्या ज्या विद्यार्थ्यांकडे TETचं प्रमाणपत्र, CTETचं प्रमाणपत्र आणि तुमचे जे काही आरक्षणाचे प्रमाणपत्र आहेत त्या विद्यार्थ्यांनी खचून जाऊ नका, त्यांना नोकरी 100% मिळणार आहे. मी कट ऑफ नाही सांगत, पण कागदपत्र तुमच्याकडे रेडी असतील तर हरकत नाही.